हॅलो, मी Amarjyoti Khedkar. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक विषय असा आहे की हा खूप मी बघितला आहे आमच्या आजूबाजूला नातेवाईकांच्यात, आणि ह्याविषयी मला थोडंसं तुम्हाला सांगायचं आहे. आता हे प्रत्येकाला माहीत असेल, पण मला असं वाटतं की थोडंसं मी तुम्हाला सांगते, कारण मी पहिल्यापासून जे एक्सरसाइज करते आणि माझ्या मिस्टरांनामध्ये ब्रेन स्ट्रोक आला होता, तर म्हणजे छोट्या मेंदूमध्ये क्लॉटिंग होऊन त्यांना स्ट्रोक आला होता. त्यावेळेला मी व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावर की का आणि कसा आला ते. तर त्याच्यासाठी त्यांना जे फिजिओमध्ये म्हणजे त्यांना जे एक्सरसाइज सांगितले तर त्यासुद्धा थोड्याशा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरं म्हणजे जे काही आपल्याला मेंदूसाठी एक्सरसाइज करायच्या असतात किंवा जे केल्याने आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो असे पण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी खूप वर्षांपासनं त्या एक्सरसाइज करते आणि मला असं वाटतं की मला त्याच्यामुळे म्हणजे खूप म्हणजे मला विसरायला आत्ता तरी होत नाही आहे. आता हे विसरण्याचा आजार हा साधारण एक साठ पासष्ट नंतर होतो, कारण त्याला डिमेन्शिया म्हणतात. पण आता त्याची कारणं भरपूर असतील, आपल्याला ते काही माहिती नाही आहे किंवा त्याच्यापर्यंत आपल्याला जायचं पण नाही आहे. पण आजकाल लहान लहान मुलांना म्हणजे चाळीस पन्नाशीमध्ये कामाचा लोड भयंकर असतो मुलांना मुलींना. तर ह्या कामाच्या लोडामुळे आणि संसार असतो, मुलं असतात किंवा कोणाच्या घरी सासू सासरे असतात, तर अशा ह्या सगळ्या लोडमुळे त्याचा ताण मेंदूवर येतो. आणि आपण जर त्याचे काही व्यायाम करतच नाही आणि एक जिममध्ये जातो किंवा योगा करतो, तर त्याच्यामुळे आपण ह्याच्या ह्या म्हणजे आपल्या मेंदू तरतरीत राहील ह्याच्यासाठी पण आपण म्हणजे सतत हे ठेवलं पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे, त्याचे एक्सरसाइज जे काय असतील ते केले पाहिजेत. आता ह्याच्यावर एक्सरसाइज म्हणजे काय हे बघा, आता तुम्हाला सांगते की मेंदू तरतरीत ठेवण्यासाठी आता डॉक्टरसुद्धा सांगतात, माझ्या मिस्टरांना पण सांगितलेलं आहे, आणि सतत नवीन शिकत राहायचं. आता तुम्ही म्हणाल की एकदा साठ पासष्ट झाली, झालं बाबा आता आयुष्यभर काम केलं, आयुष्यभर आपण कष्ट केले, डोक्याला ताप होता, आता कशाला मेंदूला त्रास द्यायचा, असं नाही आहे. असं केलं तर मेंदू तुमचा ठप्प होऊन जाईल किंवा मग काही वर्षांनी आपल्याला आठवत नाही, हे होत नाही, आणि मग आपण म्हणतो अरे आता काय माझी साठी होऊन गेली, आता काय साठी बुद्धी नाठी, किंवा आपण असं म्हणतो की काही विसरलो आपण, झालं रे आता माझं वय झालं असं म्हणतो. पण हे मजेने ठीक आहे, पण खरोखर जर तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित राहायचं असेल तर तुम्हाला थोड्या एक्सरसाइज ह्या केल्याच पाहिजेत. जसं आपण बाकीचे हात पाय हलवतो, बाकीच्या शरीराच्या एक्सरसाइज करतो, योगा करतो, जिमला जातो, त्याप्रमाणे मेंदूच्या पण केल्या पाहिजेत. आता पहिलं म्हणजे काय आहे ह्याच्यामध्ये, मेंदू तुम्हाला अगदी तुमचा तरतरीत ठेवण्यासाठी सतत तुम्ही नवीन काहीतरी शिकत राहायला पाहिजे. आता तुम्ही नवीन शिकायचं, एकदा साठी झाली की मग तेच आता मी आधी सांगितलं की आता काय आयुष्यभर करत राहिलो डोक्याला ताप, आता मला सगळं शांत जीवन घालवायचं. आता शांत जीवन घालवायचं म्हणजे काय, नुसतं पाहिजे तेव्हा झोपायचं किंवा उठायचं उशिरा असं नाही. म्हणजे आपण काम करत होतो त्याच्यापासून आपली सुटका झालेली आहे, डोक्याला टेन्शन नाही आहे की आता एक्सरसाइज करणं म्हणजे काय, तुम्हाला असं नाही आहे की कोणी उठून सांगणार नाही की नाही बाबा हे असं केलंच पाहिजे. एखाद दिवशी कमी जास्त झालं तर चालतं, पण हे रेग्युलर केलं पाहिजे. एक तर तुम्ही मेंदूच्या एक्सरसाइज केल्या पाहिजेत. नवीन नवीन शिकताना तुम्ही असं काय म्हणजे आता नवीन काम करणं म्हणजे आता एखादं आपलं रुटीन आहे, त्या रुटीनच्या बाहेर जाऊन एखाद दिवशी आपण वेगळं काहीतरी करायचं, म्हणजे त्या दिवशी ती रे नेहमीची कामं करायचीच नाही, वेगळं करायचं. हे पण आपल्याला एक वेगळं म्हणजे आपल्याला मेंदूला हे मिळतं. आणि नवीन शिकायचं, नवीन म्हणजे तुम्ही आता पेपरमध्ये वगैरे कोडी येतात जे पझल्स असतात, तर ते सोडवायचा प्रयत्न करायचा. तुमची जी काही तुम्हाला जे असतील नावं जुनी वगैरे ते आठवायचा प्रयत्न करायचा. नंतर जुनी गाणी म्हणायची किंवा जुनी गाणी आठवायची, ह ही सुद्धा एक एक्सरसाइज आहे. किंवा आपण फॅमिलीबरोबर किंवा आपल्या नवरा बायको आपण बसलो की जुन्या गोष्टी करायच्या, जुन्या गप्पा मारायच्या आणि मग काही वेळेला आपण ते आठवतो. अगदी म्हणजे तीस चाळीस पन्नास वर्षाचं सुद्धा आपण आठवतो, मग आपल्याला आठवत जातं सगळं. मग असं करायला पाहिजे. हे सगळं केल्याने काय होतं, आपला मेंदू हळूहळू तरतरीत होत जातो. तर हे तर तुम्ही सगळ्यांनी कराच. नंतर जास्तीत जास्त बोलायचं, कारण माणसं काय करतात या जर त्यांना कोणाला बोलायचं काम आहे म्हणजे आता ऑफिस ह्याच्यात त्याच्यात, तर ते म्हणतात नको बाबा आता इतके वर्ष आपण हे केलेलं आहे सगळं, आता मला शांत जीवन जगायचं आहे. तर शांत जीवन जगायचं आहे म्हणजे काय, की शांत जीवन जगताना असं नाही आहे की कोणाशी बोलायचं नाही, काय करायचं नाही, असं नाही आहे. असं केल्याने तुमचा मेंदू म्हणजे तुम्ही ठप्प होऊन जाता. तर तुम्ही नातवांबरोबर खेळा, तुमची जर नातवंड असतील तर त्यांच्याबरोबर खेळा, ते तुम्हाला शिकवतात की असं नाही असं करायचं, किंवा काय आजोबा असं नाही असं करा, किंवा आजी असं नाही असं करायचं, अगं तुला माहीत नाही. मग अशा वेळेला आपण त्यांच्याबरोबर तेवढंच लहान होऊन म्हणायचं, अरे मला तर माहीतच नाही, मला तर काय कळतच नाही. असं करून मग त्यांच्याबरोबर तुम्ही राहा, त्यांच्याबरोबर शिका. मग त्यांचा मेंदू जसा डेव्हलप होतो तसं तुमच्या मेंदूला पण चालना मिळते, हे एक लक्षात घ्या. आणि दुसरं मेंदूच्या तर एक्सरसाइज कराच. आता हे नवीन नवीन शिकणं, नवीन नवीन गोष्टी करणं, नवीन लोकांशी ओळखी करणं, बाहेर जाणं, बाहेर गप्पा गोष्टी करणं, ह्याच्यातनं पण खूप आनंद मिळतो आणि ना आपण असं फ्रेश राहतो. आणि आपले नातेवाईक असतील, जर आपल्याला नाही वाटत की म्हणजे काही गोष्टी काही कालांतराने माणसांचा स्वभाव वगैरे बदलतो, तर पण ठीक आहे. पण एक छोटी छोटी गेट टुगेदर करायचं किंवा आपले जे मित्र आहेत जुने त्यांना भेटायचं किंवा आपल्या म्हणजे बायका असतील तर त्यांनी आपल्या मैत्रिणींना भेटायचं. जर घरी बोलवणं शक्य असेल तर घरी बोलवायचं, घरी बोलवता येत नसेल तर आपण बाहेर जायचं, त्यांच्याबरोबर भेटायचं, गप्पा गोष्टी करायच्या. जुन्या गप्पा गोष्टी केल्याने सुद्धा आपण खूप फ्रेश होतो आणि आपण फ्रेश झालो की आपला मेंदू फ्रेश राहतो. त्यामुळे हे करायचा प्रयत्न करा तुम्ही. तुम्ही प्रत्येक वेळेला आपण काय म्हणणार की नाही रे आता काय वय झालं, आयुष्यभर केलं, आता वाद झाला, आता म्हणे मला माझं सुखाने जेवढं आयुष्य आहे तेवढं घालवायचं आहे. सुखाने घालवताना असं होऊ नये ना की तुम्ही विसरायला लागलाय तुम्ही, म्हणजे असं मी बघितलेलं आहे. आता माझेच वडील, त्यांचं वय झाल्यानंतर ते मला ओळखत नव्हते, म्हणजे मी त्यांची मुलगी असून मला ओळखत नव्हते. आता हा एक आजार आहे, नाही असं नाही, प्रत्येकाला होतं असं नाही, पण शक्यतो आपल्याला होऊ नये म्हणून आपण काळजी घ्यायची आणि थोड्याशा एक्सरसाइज आहेत त्या करायच्या. आता मी तुम्हाला दाखवते की मी काय करते, कारण मला म्हणजे अजून तरी मला जुन्या सगळ्या अगदी खूप जुन्या पण गोष्टी सगळ्या आठवतात, कारण मी पहिल्यापासनं एक्सरसाइज आणि मला नवीन नवीन शिकायची आवड आहे, त्यामुळे मी नवीन गोष्टी शिकत असते. आता पहिल्यांदा मी मी म्हणजे आधी आपण असंच आपलं आपलं शिकत असतो, तर मुलं मोठी होतात, मुलांकडनं शिकतो. मग आता नातवंड मोठी झाली आहेत, मग नातवंडाकडं नातवंडांकडनं शिकायचं. आपण असं नाही म्हणायचं की जाऊ दे रे आता माझं वय झालं, आता तुमचं तुम्ही बघा, असं नाही करायचं. आपल्याला जेवढं समजेल तेवढं ते समजावून सांगतात, त्यांना पण आनंद मिळतो शिकवण्यात. मग त्या त्यांचा आनंद त्यांना घेऊन द्यायचा आणि आपण त्यांच्याकडनं हां हे मला येत नाही किंवा हे मला माहीत नाही, तू मला दाखवतेस का किंवा तू मला दाखवतोस का, असं म्हणालं की त्यांना पण अजून वाटतं काहीतरी वा वा वा. मग ते ते त्यांच्या ते टीचरच्या झो झोनमध्ये जातात, म्हणजे त्यांची कोण मिस वगैरे असेल ती कशी शिकवते, ती कशी बोलते, मग त्याप्रमाणे ते आपल्याला बोलायला लागतात किंवा आपल्याला शिकवायला लागतात. आपण पण अगदी लहान मुलासारखं व्हायचं आणि शिकून घ्यायचं, ह्याच्यात पण एक आनंद असतो. आता आपण बघूया की एक तर पहिलं म्हणजे शुगर आणि हे जे होतं आपल्याला काय ते बी पी वगैरे वाढतं, आपले high B P low B P असं असतं, त्यामुळे शुगर असेल आणि हे असेल तर मग त्याच्यावर म्हणून शुगर कमी होण्यासाठी आता गोळ्या जर चालू असतील तुम्हाला तर त्या बंद करणं शक्य नाही, ते डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचं असतं. पण शुगर कमी होण्यासाठी किंवा जे काही आपले हे आहे तर म्हणजे आपल्या तोंडामध्ये जी लाळ आहे किंवा जी आपली लाळ सुटते त्यांनीसुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. त्यामुळे दिवसभरात किंवा सकाळी तुम्ही उठलात की त्यानंतर तुम्ही हे बघा, हे जीभ आहे ना ती आतल्या बाजूनी अशी गोल फिरवायची. आता कशी फिरवायची हे बघा, चार पाच वेळा क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज असं करायचं जाऊन. आता हा व्यायाम करतो ना, आता तुम्हाला असं वाट आता बघा तुम्ही हे करून बघा, म्हणजे ह्या व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही त्याच वेळेला करून बघा की तुमच्या तोंडामध्ये लाळ सुटल्याचं तुम्हाला असं जाणवेल. मग हे तुम्ही जेवायच्या आधी जर केलं एक अर्धा तास आधी किंवा हे, तर तुम्हाला त्यापासून फायदा होईल. आणि दुसरा म्हणजे आपण फेस योगा करतो त्याच्यामध्ये पण हे तुम्हाला फार उपयोगी पडेल चेहऱ्याच्या एक्सरसाइजमध्ये. तर हा एक करा. दुसरं आपण म्हणजे मेंदूसाठी ब्रेनसाठी आपण जे काही ह्यांना सांगितले म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितले ते मी तुम्हाला सांगते. एक तर ना टाळ्या वाजवायच्या आहे बघा, हे त्यांना फिजिओमध्ये सांगितलं आहे की टाळ्या वाजवायच्या. आणि मग जेव्हा तुम्ही टी व्ही बघता बस किंवा बसलेल्या आहात, दुसरा आजूबाजूला कोणी नाही, कोणाला त्रास होईल असं पण नाही करायचं, आपणच असं अशा टाळ्या वाजवायच्या. किंवा जेवायच्या आधी म्हणजे तुमचं जेव जेवायची जी वेळ असेल त्याच्या आधी अर्धा तास तुम्ही अशा टाळ्या वाजवल्या ना त्याचा पण तुम्हाला खूप फायदा होईल. आता ह्याच्यात काही वेगळं करण्यासाठी नाही, हे बसल्या बसल्या पण तुम्ही करू शकता. आता मेंदूसाठी म्हणजे जे एक्सरसाइज मी करते त्या मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या त्या. हे बघा आता तुम्ही हे करू शकता. आता तोंडाने जेवढं तुम्हाला आ करता येईल ना तेवढं तुम्ही आ करायचं असं. हे बघा, आ, तुम्ही असा आवाज काढलात तरी चालेल, म्हणजे तुमचे गॅसेस वगैरे असतील तर ते सगळे बाहेर जातील. आता तुम्ही जेवढं तुम्हाला जोरात तोंड मोठं उघडता येईल तेवढं तोंड मोठं उघडून करा. आता असं आ केल्यामुळे इथल्या सगळ्या तुमच्या चेहऱ्याच्या स्नायूंना व्यायाम मिळतो. आता बघा परत करूया आपण दोन. आता मी तुम्हाला दोनदा दोनदा दाखवते, तुम्ही दोनदा दोनदा सुरुवातीला करा, मग हळूहळू थोडंसं जास्त करा. हे बघा, आ आता चेहऱ्याचा योगामध्ये आम्हाला शिकवलेलं होतं की चेहऱ्याचा असं आ करून एकदम असं कुठेतरी असं टक लावून बघायचं जोरात, असं डोळे मोठे करून. हा ही पण एक एक्सरसाइज आहे, असं आ असं करायचं. आता हे असं आ दोनदा दाखवलं. त्याच्यानंतर तुमची जीभ आहे ना ती पूर्ण बाहेर काढायची. हे बघा, आ अशी पूर्ण बाहेर काढायची आणि जेवढं तुम्हाला आ करता येईल, जितका वेळ तुम्हाला श्वास रोखून धरता येईल तेवढं करा. परत दाखवते. आता ही आपण जीभ इथे बाहेर काढली, ती जीभ थोडीशी वरती नाकाच्या बाजूला न्यायची. आता आपल्याला आ करता येणार नाही. आता हे झालं दोनदा. आता ही जीभ आहे ती आतमध्ये त्याला रोल करायचं, असं वळवायची. हे बघा, जीभ आतमध्ये टाळायला लागली पाहिजे, आतमध्ये अशी ती फोल्ड करायची, वळवायची. हे झालं. म्हणजे दोनदा आपण आ केलं, दोनदा बाहेर जीभ जेवढी शक्य असेल तेवढी बाहेर काढायची, शक्य असेल तेवढी वरती करायची आणि एकदा दोनदा आपण अशी त्याचा रोल करून फोल्ड करून आतमध्ये केली. आता जीभ बाहेर काढून, तोंडाच्या बाहेर काढून सुरुवातीला दो दोन वेळा करा पाहिजे, तर नंतर मग तीन चार वेळा तुम्ही करू शकता. दोन वेळा अशी फिरवायची, म्हणजे क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज बाहेर काढून फिरवायची, जेवढी शक्य आहे तेवढी बाहेर काढायची आहे. बघा, आता हा हे एक्सरसाइज केल्यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तुम्ही करून बघा. तुम्ही टी व्ही बघायला बसला किंवा तुम्ही काही काम करताय किंवा एक दिवसभरातली एक पा सात आठ मिनटं तुम्ही काढू शकता. सात आठ मिनटं पण नाही लागणार, पाच मिनटंमध्ये पण होऊ शकतं. तर तुम्ही काढू शकता स्वतःसाठी आणि ह्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. आपण कामं करतो, हे करतो, जगतो, पण आपण आपल्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे की काही ठराविक वयानंतर आपल्याला काही असा प्रॉब्लेम यायला नको, याच्यासाठी आपण आधीच अलर्ट राहिलं पाहिजे असं मला वाटतं. पण माझा हा सगळा विश्वास किंवा माझं जे काय आहे ते योगा आणि हे एक्सरसाइज ह्याच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि मी रेग्युलर करते आणि म्हणून मला असं वाटलं की मला फायदा होतोय तर तुम्हाला पण हे सांगावं. तर हे एक्सरसाइज करून बघा आणि असं नका करू की आता काय मी चाळीस वर्षाचा आहे, आता की मी चाळीस वर्षाची आहे, अजून साठी नंतर बघू, रिटायर झाल्यावर बघू, असं करू नका. तुम्ही बसल्या बसल्या पाच सात मिनटं हे करू शकता आणि हे केल्याने तुम्हाला त्याचा लाँग टाईम फायदा होणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा साठीला वगैरे याल त्यावेळेला तुम्हाला असं आता मजेनी होतं. म्हणजे मी कधी कधी माझ्या मुलीला पण म्हणते, ती आत्ता चाळीस वर्षाचीच आहे पण तिला अजून जुन्या गोष्टी आठवत नाही. किंवा माझी आत्ता मैत्रीण आलेली तर तिला बा आम्ही बालपणीच्या आमच्या गोष्टी करत होतो, तर मी तिला सांगत होते आपण असं करायचं, तसं करायचं, हे करायचं. तर ती म्हणते अगं तुला कसं सगळं आठवतं, मला नाही आठवत आहे एवढं. म्हणजे हे जे आहे ना हे सगळं तुम्ही पहिल्यापासून करत राहिलात ना तर तुम्ही स्वतःला म्हणजे तुमच्या बाकी तर तुम्ही मेंटेन करता किंवा बाकीचं तुम्ही करता, त्याच्याबरोबर हे केलं तर तुमचा मेंदू पण चांगला राहील आणि ते चांगलं राहिलं की तुम्ही तुमचं सगळं काम व्यवस्थित करू शकता असं मला वाटतं. बघा तुम्हाला पटतंय का? पटत असेल तर रोज म्हणजे आपल्या ह्याच्यातल्या चोवीस तासातले एक पाच ते दहा मिनटं स्वतःसाठी काढा आणि हे नक्की करा, ह्याचा तुम्हालाच फायदा आहे. धन्यवाद, मनापासून धन्यवाद. हे बघा, ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही एखादं शांत म्युझिक लावा आणि डोळे मिटून अगदी पाच मिनटं तुम्ही डोळे मिटून बसा. बघा तुम्हाला इतकं छान वाटेल ना, मेंदूला असं रिलॅक्स झाल्यासारखं वाटेल. आणि तेवढे दोन मिनटं पाच मिनटं जे काही बसाल ना, कुठचाही विचार करायचा नाही. जे काही आपण म्युझिक लावतो त्याच्याकडे सगळं लक्ष द्यायचं, खूप छान वाटेल. हे बघा मी तुम्हाला लावून दाखवते. हे बघा, असं कुठचं तरी म्युझिक लावून किंवा एक असा बासरीचं हे असतं ना, बासरी असते ना, बासरीचं असं बासरी वाजते त्याचं एक तुम्ही कुठेतरी मोबाईलवर बघा आणि ते लावा आणि अगदी दोन मिनटं ना शांत बसा. तुम्हाला असं जाणवेल की आपल्या मेंदूला ना एकदम शांत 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 झालं असं जाणवेल. तुम्ही खरंच करून बघा, खूप फायदा होतो या गोष्टींचा. आपण बाकीच्या गोष्टी करतो, सुंदर दिसण्यासाठी हे करतो, ते करतो, ते करतो, बाकी आपण योगा करतो, मग आपला मेंदू चांगला राहण्यासाठी पण काहीतरी करायला पाहिजे. आपण आपण कष्ट घेतले पाहिजेत आणि उगाचच असं नाही होत, हे सगळं मेहनत करावी लागते. खरंच करून बघा. हे असं कुठचं तरी म्युझिक लावून रिलॅक्स मूडमध्ये अगदी डोळे बंद करून चेहरा हसरा ठेवायचा आणि बसा. तुम्हाला किती छान वाटेल बघा. हे तुम्ही पाच मिनटं केलं ना, अख्खा दिवस तुमचा चांगला जाईल. करून बघा, फायदा नक्की होईल.